नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये इतिहासाच्या पाऊलखुणा. आज आपण जाणून घेणार आहोत सरसेनापती संताजी घोरपडे आणि त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल. संताजी घोरपडे हे मराठा साम्राज्याचे सन सोळाशे एकोणनव्वद ते सन सोळाशे सत्त्याण्णव या काळात सरसेनापती होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराज यांनी मराठ्यांच्या राज्याची धुरा वाहिली. त्याच काळातले संताजी घोरपडे यांचे नाव धनाजी जाधव यांच्यासोबत घेतले जाते. या दोघांनी मिळून अत्यंत दीर्घकाळ म्हणजे सतरा वर्ष औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याचा सामना केला होता. तर मग चला आज त्यांच्याविषयी आपण पूर्ण माहिती घेऊयात. जुल्फिकार खानास वाट दिल्यावरून उसवरून संताजी आणि राजाराम यांच्यात वाद निर्माण झाले. संताजी जिंजी सोडून कांचीपुरमला निघून गेले. वाटेत त्यांना कासिम खान जिंजीकडे चालून येत असल्याची बातमी मिळाली. कासिम खानास बादशहाने जुल्फिकार खानास मदत करण्यासाठी पाठवले होते. कांचीपुरमजवळ कावेरी पाक या ठिकाणी खान असताना संताजींनी अचानक हल्ला चढवला. अगदी थोड्याच वेळात खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला आणि खान कांचीपुरमला पळून गेला. तिथे त्यांनी देवळाचा आश्रय घेतला आणि धोका मिटेपर्यंत तिथेच लपला. याच दरम्यान बहिर्जी घोरपडे यांनी राजाराम राजे विरोधात बंडखोरी केली आणि यांच्या संगे मुघलाविरोधात लढू लागले. राजाराम राजेंनी संताजींना सुद्धा सेनापती पदावरून काढले. आता सेनापतीपद धनाजीराव जाधवांकडे देण्यात आले. सेनापतीपद गेले तरी संताजींनी मोघलांविरुद्ध लढा सुरूच ठेवला. तो मोघलांना वतनासाठी किंवा कुठच्या पदासाठी जाऊन मिळाला नाही, तर सोळाशे पंच्याण्णवच्या जानेवारी महिन्यात संताजींनी कर्नाटकातून मुसंडी मारली. संताजींच्या कारकिर्दीत दोन मोठे विजय म्हणजे दोड्डोरीची लढाई आणि दुसरी बसवापट्टणची लढाई. या दोन लढायांची तुलना साल्हेर किंवा कांचनबारीच्या लढायांशी होऊ शकते. संताजींस नेस्तनाबूत करण्यासाठी औरंगजेबाने कासिम खान बरोबर खानाजाद खान, खानमुराद खान असे अनेक नामवंत सरदार पाठवले होते. कासिम खान बरोबर सरदार मोठा तोफखाना, भरपूर धन आणि कामबख्श सैन्य मदतीला दिले होते. संताजी मोघल सैन्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवून होते. त्यांना गुप्तहेरांकडून बातमी मिळत होती. कासिम खानाने आपला सामान रवाना केल्याची खबर संताजींस मिळाली. संताजींनी गनिमी काव्याचे डाव आखला आणि त्याचप्रमाणे आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या केल्या. पहिल्या तुकडीने कासिम खानाच्या सामानावरती हल्ला केला आणि तो हल्ला परतवण्यासाठी कासिम खानने आपले बरेच सैन्य खानजादा खान बरोबर तिथे पाठवले, जिथे संताजींची दुसरी तुकडी होती. खानाला वाटले आणि लढाई सुरू केली. आता कासिम खानाच्या छावणीत शुकशुकाट होता. तीच संधी साधत मराठ्यांच्या तिसऱ्या तुकडीने या छावणीवरती हल्ला केला आणि मोगली सैन्याचा नायनाट केला.
सैन्य पळत सुटले आणि मोघल किल्लेदाराने किल्ल्याचे दरवाजे बंद केले आणि बाहेर असलेल्या कासिम खानाच्या सैन्यास संताजींच्या तावडीत मोकळे सोडले. कासिम खान आणि त्याचे सरदार दोरखंड लपवत एका रात्री सेनेला संताजींच्या तोंडी देऊन किल्ल्यातून निघून गेले. जसे दिवस निघून जाऊ लागले तशी किल्ल्यातली रसद संपत आली. खानाचे सैन्य उपाशी मरू लागले. शेवटी मोगलांनी संताजींकडे जीवनाची याचना केली. अनेक हत्ती, घोडे, तोफ, नगद आणि सोबत दोन लाख होनांची खंडणी घेतली. ही नामुष्की सहन न होऊन कासिम खानाने विष पिऊन आत्महत्या केली. या लढाईचे नमुने इतिहासकारांनी सुद्धा दिलेले आहेत. सन सोळाशे एकोणनव्वद संभाजी महाराजांची हत्या झाल्यावरती मराठे संपले असं चित्र असताना संताजी आणि धनाजीने खूप हिमतीने लढा दिला. पण जसजशी त्यांना यश मिळू लागलं तेव्हा सेनापती पदाच्या स्पर्धेमुळे संताजी आणि धनाजी यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला. आपला प्रत्येक शत्रूला क्रूरपणे मारण्यासाठी प्रसिद्ध संताजी होते. त्याशिवाय सेनामध्ये शिस्त हवी हा त्या संताजींचा आग्रह होता. तर सर्व धर्मांनी लोकांना एकत्र घेऊन काम करण्याची पद्धत म्हणजे धनाजींची होती. राजाराम महाराज आणि प्रल्हाद निराजी यांनी हे ओळखलं होतं. त्यामुळे संताजी व रामचंद्र पंत अमात्य यांच्याकडे आणि धनाजी व शंकरांची पंत सचिवकडे राहील असं व्यवस्था केली होती. शंभू महाराजांच्या काळापासून प्रल्हाद निराजी आणि संताजी यांचे पटत नव्हते. त्यांचा राग प्रल्हाद निराजींनी काढला आणि राजाराम महाराजांना सांगून त्यास लगेचच सेनापती पदापासून दूर केले आणि धनाजींना नियुक्त केले. धनाजीने संताजींचा पाठलाग चालू केला. सुरुवातीला संताजींचा पगडा असलेला तरीही हळूहळू चांगले सरदार आणि सैन्य संताजींना सोडून जाऊ लागले. त्यात नागोजींचा मेहुणा अमृत निंबाळकर आणि नागोजी शिखर शिंगणापूरमध्ये डोंगरीकडे ठार मारले. पण धनाजीने नंतर संताजींच्या भावाला आणि मुलाला जवळ केले. पण अशा या उमद्या सरकार गमावून महाराष्ट्राने औरंगजेबाचा जीवनकाळ एकोणीसशे शहाण्णव पासून सतराशे सात पर्यंत वाढवला. दोन हजार सैन्यासोबत लाखोंच्या पट्टीत सैन्य असणाऱ्या मोगल छावणीत घुसून बादशहाच्या छावणीचे कळस कापून नेले होते. असे सहज करण्यासाठी धैर्य असावे लागते. ते संताजी घोरपडे यांनी करून दाखवले आणि प्रत्येक इतिहासप्रेमीच्या अंगावरती रोमांच उभं राहावे असं त्यांचं धाडस होतं. असं म्हणतात, मोगलांचे घोडे पाणी पित नसत, कारण पाण्यामध्ये दिसणाऱ्या प्रतिबिंबामध्ये सुद्धा मराठ्यांची सावली त्यांना दिसायची. मराठ्यांच्या शत्रूचे घोडे जर पाणी पित नसतील तर त्यांना पाण्यात संताजी आणि धनाजी दिसतात का, असे विचारले जाई.
नागोजी माने यांनी संताजी घोरपडे यांना बेसावध असताना मारल्याची नोंद इतिहासात आहे. त्यांची समाधी ही कुरुंदवाड येथे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमावरील सुब्रह्मण्य ईश्वर महादेवाच्या समोर संताजी घोरपडे यांची समाधी आहे. येथे संताजी घोरपडे यांच्या हस्ते रक्षा विसर्जन केले गेलेले आहे. आणखीन एक समाधी सातारा जिल्ह्यात आहे. म्हसवड गावापासून सहा किलोमीटर अंतरावरती कारखोल गाव आहे. या गावात यांची समाधी आहे. ही होती संताजी घोरपडे यांच्याबद्दलची विशेष माहिती. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.